नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे abhishek vedre या यूट्यूब चॅनलवरती. या व्लॉगमध्ये आपण ब्रह्मगिरी आणि दुर्ग भांडार किल्ले पाहणार आहोत. गोदावरी नदीचा उगमस्थान असलेला ब्रह्मगिरी पर्वत भाविकांनी नेहमी गजबजलेला असतो. या ब्रह्मगिरीला लागून दक्षिणेला दुर्ग भांडार हा ब्रह्मगिरीचा जोड किल्ला आहे. दुर्ग भांडार जाणारी वाट ही ब्रह्मगिरीवरून जात असल्यामुळे आपल्याला ब्रह्मगिरीवर प्रथम जावे लागते. किल्ल्यावर जाण्यासाठी टोटल चारशे पायऱ्या आहेत. कुणीतरी दानशूर व्यक्तीने ह्या पायऱ्या बांधून दिल्या आहेत. ह्या फलकामध्ये पाहू शकता तुम्ही कोणकोणते प्राणी इथे ह्या परिसरात आहेत. तुम्ही पाहू शकता तेलंगणावरून आलेले हे माझे ट्रॅक सोबत असलेले फ्रेंड आहेत. त्याने अल्लू अर्जुनचा डायलॉग पण मारलाय. हा नावा मराठीमध्ये डायलॉग अल्लू अर्जुनचं. हे बिग फॅन आहेत अल्लू अर्जुनचे.
आप सब लोग झुके खत्म कर दो.
सातवाहन काळात आपल्याला Maharashtraतून गुजरातकडे जाण्यासाठी व्यापारी मार्ग त्र्यंबक डोंगरातून जात असल्या असल्याने त्याच्या संरक्षणासाठी ब्रह्मगिरी किल्ला बांधला गेला व त्याच डोंगराला लागून असलेला दुसरा डोंगर म्हणजे दुर्ग भांडार किल्ला बांधला गेला. पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेला ब्रह्मगिरी पर्वताला ऐतिहासिक काळात श्रीगड किंवा त्र्यंबकगड म्हणून ओळखले जाते. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ब्रह्मगिरी हा किल्ला समुद्रकिनाऱ्यापासून सुमारे चार हजार तीनशे फूट आणि पायथ्यापासून अंदाजे एकोणीसशे फूट उंच आहे. ह्याचा घेर जवळपास दहा मैल एवढा आहे. किल्ल्याच्या सर्व बाजूंनी तीनशे ते चारशे फूट कातळ कडा आहे.
अर्धा तास ट्रॅक केल्यानंतर आम्ही थांबलो होतो इथे. थोडा फोटोशूट वगैरे केला आम्ही. नळीतून जाणाऱ्या पायऱ्या चढत आपण किल्ल्याच्या पहिल्या दक्षिणाभिमुख कातळात कोरलेल्या दरवाजापाशी पोचतो. हे प्रवेशद्वार अत्यंत साधे असून यावर कोणते शिल्पकाम नाही. यानंतर पुन्हा काही पायऱ्या चढून आपण किल्ल्याच्या मुख्य दुसऱ्या दक्षिणाभिमुख प्रवेशद्वाराजवळ येतो. हा संपूर्ण कातळात खोदलेला दरवाजा असून अत्यंत सुबक घाटणीचा असून याच्या दोन्ही बाजूस कमळाची तर मध्यभागी कमानी कमानीवर घंटेचे शिल्प कोरलेले आहे. दरवाजाच्या पायथ्याला दोन्ही बाजूस हत्ती कोरले असून त्याचे अस्तित्व आता जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर आले आहे. किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा पार केला की लगेच आपण किल्ल्याच्या सपाटीवर पोहोचतो. त्र्यंबकेश्वर गावातून येथे पोहोचण्यासाठी साधारण दीड ते दोन तासाचा कालावधी लागतो. या किल्ल्याच्या सपाटीवर चहा, लिंबू सरबत व खाण्यापिण्यासाठी अनेक छोटी छोटी दुकाने असून आतापर्यंत चढून आलेला थकवा येथे थांबून दूर करता येतो. ब्रह्मगिरीचे पठार हे खूपच भव्य आणि दक्षिणोत्तर बरेच लांबवर पसरलेले आहे. पठारावर उभे राहिलो की समोर एक छोटा डोंगर आडवा येतो. या डोंगराच्या डाव्या बाजूस एक उंच शिखर उठावलेले दिसते, ज्याला पंचलिंग शिखर म्हणतात. ब्रह्मगिरी किल्ल्याला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. या किल्ल्याचा उल्लेख यादव काळापासून आढळतो. सम्राट रामचंद्र देव यादव यांनी हा किल्ला जिंकला होता. पुढे इसवी सन सोळाशे तीस मध्ये शहाजीराजे भोसले यांनी हा किल्ला जिंकला. गौतम ऋषींचे गोहत्येचे पाप शमन करण्यासाठी भगवान शंकराने आपल्या जटा आपटून गंगेला या जटा मंदिरात प्रकट केले, अशी या भाविकांची श्रद्धा आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर पवित्र मानल्या जाणाऱ्या गोदावरी नदीचा उगम येथून झाला आहे. काही अंतर चालल्यानंतर आपण शिवजटा मंदिरापाशी येऊन पोचतो.
इकडे समोर गोदावरीचा उगम
झालं गोदरी गुप्त रूपात शंकराच्या डोक्यात बसली. म्हणून शंकरान जटा आपटल्या, अशा चरित्राच्या पडल्या. मग ती जटातून गोदरी बाहेर काढली. ते गुडघं टेकून ते खड्डा पडला, दुसरा गुडघा टेकून ते खड्डा पडला. दोन्ही गुडघं टेकून मग इकडे जटा आपटून मग ती गोदरी बाहेर काढली. मग इकडून गुप्त रूपात दुसरा पाडव निघाल गंगाधारी. मग गंगाधारी निघाल, मग खाली रामकुंडा, मग तो शेवट कुंडात निघाल. नाशिक, पंचवटी, नांदेड, पैठणला अशी वाट गेली. ते गौतम ऋषी करता निघाली आणि आपल्या जगाच्या उद्धारा करता कल्याण करता निघाली. सगळ्यांच्या आशात करा पुढे, इकडे अशा पुढे करायचं काय दक्षिणा करायची, आपलं नाव घेऊन, आपल्या वडिलांचं नाव घेऊन.
आता आपले पुढचे लक्ष असते ते म्हणजे Durg Bhandar. जटा मंदिरा पाठीमागेच एक वाट ब्रह्मगिरीच्या उत्तर टोकाकडे असणाऱ्या दुर्ग भांडारकडे जाते. ही वाट बिकट वाट या प्रकारातील आहे. एका बाजूस डोंगर तर डाव्या बाजूस खोल दरी अशी अशी ही वाट सततच्या वापरात नसल्याने थोडी अवघड आहे. बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेली व घसऱ्याची आहे. त्यामुळे ट्रॅकिंगचा योग्य अनुभव असल्याशिवाय Durg Bhandar या उपदुर्गाकडे जाणे टाळावे. या वाटेने काळजीपूर्वक वीस मिनिटे चालल्यानंतर उजव्या हातास एक जमिनीत खोदलेले खराब पाण्याचे टाके लागते. हेच ते खराब पाण्याचे टाके. ह्या स्पॉटवरती आम्ही जाऊन आलो ऑलरेडी. तुम्हाला झूम करून दाखवत आहे. एक कोणतरी उभा आहे त्या स्पॉटवरती. दर्शन भाऊ. आपण मात्र टाक्यांपासून सरळ पुढे जाणाऱ्या पायवाट्याने चालत राहिलो की समोर दिसतो तो म्हणजे कातळकड्याने वेढलेला Durg Bhandar. येथेच सुरू होतो तो Durg Bhandar किल्ल्याचा आगळा वेगळा चित्तथरारक आणि मंतरलेला प्रवास, जो आपण कधीही विसरू शकत नाही. येथे खिंडीच्या सुरुवातीलाच एक हनुमंताची मूर्ती कोरलेली आहे. पुढे दीड फुटाची एक पायरी, अशा पन्नास पायऱ्या उतरल्या की समोर येतो कातळातला दरवाजा.
Durg Bhandar किल्ल्यावर सर्वात प्रसिद्ध जागा म्हणजे नॅचरल ब्रिज, जो नैसर्गिक ब्रिज जो ब्रह्मगिरी आणि दुर्ग भांडार किल्ल्याला जोडतो. दगडी पूल संपल्यानंतर पुन्हा पहिल्या दरवाजासारखा दुसरा दरवाजा आणि दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला गडावर प्रवेश होतो. गडाचा परिसर आटोपशीर आहे. गडावर घराचे दोन जोते आणि पाण्याची टाकी सुद्धा आहेत. गडाच्या उत्तरेला एक दगडी बुरुज आहे. गडावरून आपल्याला त्र्यंबकगड, त्र्यंबकेश्वर गाव, अंजनेरी किल्ला, हरिहर किल्ला याचे उत्तम दर्शन होते.
Durg Bhandar किल्ल्यावरती दोन पाण्याचे टाकी आहेत. हे एक आहे आणि हे एक, असे दोन आहेत. दुर्ग भांडार किल्ल्याचा विस्तार खूपच छोटा आहे, त्यामुळे पाचच मिनिटात आपण किल्ल्याच्या शेवटच्या उत्तर टोकापर्यंत पोहोचतो. पुन्हा कातळ खोदून तयार केलेली एक खिंड आणि पायऱ्या दिसतात. या पायऱ्या उत्तर टोकाकडे असणाऱ्या दगडी बुरुजाकडे नेतात. हा बुरुज चिलखती बांधणीचा आहे. या बुरुजावर बसून थंडगार वारा अंगावर घेत व सभोवतालचा परिसर बघण्यात एक वेगळीच मजा येते. दुर्ग भांडार शिवाय दोन तीन जुनी बांधकामाची ज्योती सुद्धा ह्या किल्ल्यावरती आहेत. मात्र भयंकर वाढलेल्या गवतामुळे ती शोधणे खूप अवघड झाले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
आजच्या या ट्रॅकमध्ये आपण ब्रह्मगिरी, Durg Bhandar आणि मेटघरचा किल्ला म्हणजेच ब्रह्मगिरीच्या पाठच्या बाजूला असलेला हत्ती दरवाजा व गडाचे अवशेष पाहत आम्ही खाली उतरलो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Jai Shivray.